राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अजूनपर्यंत संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आणि हत्या करणारा एक आरोपी नराधम हा अजूनपर्यंत फरार आहे, कृष्णा आंधळे. अजूनपर्यंत पोलीस त्या आरोपीला शोधण्यामध्ये सक्षम झालेले नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत. आणि तितक्याच बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते की बीडमध्ये आणखी दोन सख्या भावांची अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि तिसरा भाऊ हा देखील जखमी आहे. हे पूर्ण भोसले कुटुंबावरती ही सगळी घटना घडलेली आहे आणि या भोसले कुटुंबातल्या दोन सख्या भावांची अत्यंत क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करून यांना रोडवरती टाकण्यात आलं होतं मारून. ही बातमी कुठली आहे? आष्टी तालुक्यामधली आहे, ज्या आष्टीचे आमदार suresh dhas आहेत यांच्या मतदारसंघातली ही घटना आहे, यांच्या तालुक्यातली ही घटना आहे. मित्रांनो, असं सांगण्यात येते की यांचा परिवाराचा हा पहिला जुना वाद होता आणि अचानक रात्रीच्या सुमारास काही गावकरी आले, त्यांचे मित्र आले आणि हे लोक एक मराठा समाजाचा आपला एक मुलगा तुळजापूरला चालला होता आणि त्याच्यासोबत हे भोसले कुटुंब चाललं होतं, कुटुंबातले दोन मुलं ती चालली होती आणि अचानक त्या ठिकाणी मग सगळे गावकरी जमले, त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाले आणि समोरची जी माणसं होती त्यांनी तलवारी, लाट्या, काट्या, कोयता ह्या सगळ्या गोष्टी घेऊन ते आलेच होते आणि इतक्या धारदार शस्त्रांनी त्या दोन्ही सख्या भावांचं अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना त्या भावांना तसंच तडपत तिकडं पडून दिलं. नंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलं होतं तोपर्यंत त्यांचा जीव हा निघून गेला होता. त्यांच्या कुटुंबातला बघितलं तर अत्यंत साधी सामान्य कुटुंबातली लोक आहेत. पूर्ण जे रडून रडून त्यांनी स्वतःला पूर्ण एवढं हे करून टाकलेलं सकाळपासून की त्यांच्याकडे बघितलं तर अत्यंत सामान्य घरातले लोक आहेत. आता हा वाद काय होता, यांची भांडणं का झाली याच्यापर्यंत आपल्याकडे डिटेल्स आली नाही आहे, परंतु कायदा सुव्यवस्था काय करतोय बीडमध्ये ह्याच्यावरती 100% नाही 1001% प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात. आणि मित्रांनो, बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुखांची हत्या होण्या अगोदर बापू आंधळे नावाच्या एका आपल्या सरपंचाची हत्या झाली. बीडमध्ये एका वर्षामध्ये म्हणा किंवा कित्येक खून मर्डर झाले. एक नवीन धक्कादायक माहिती समोर येते की पूर्ण बीडमध्ये 1778 की 88 इतके आरोपी हे वॉन्टेड आरोपी फिरतायत.
म्हणजे विचार करा की बीडमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण किती वाढले. त्यातच बीडमध्ये संतोष देशमुखांची केस इतकी महत्त्वाची आणि इतकी गंभीर असल्यानंतर देखील बीडमध्ये कायदा आणि प्रशासनाचा बिलकुल देखील धाक राहिला नाही. उघड्यावरती भर रस्त्यामध्ये कोणी कुणाचाही खून करते. आणखी एक घटना घडली सेम बीडमधलीच आहे. बीडमधला मुलगा होता, त्याची छत्रपती संभाजीनगरमध्ये हत्या करण्यात आलेली आहे. 17 चाकूचे वार केले त्याच्यावरती. ते देखील जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला त्याची माहिती काढून देईन. बीड जिल्हा यार वेगळ्या कारणासाठी फेमस होता, वेगळ्या गोष्टींसाठी महत्त्वाचा आणि सगळ्या जगाला परिचित होता. पण हा काही नवीन पॅटर्न सध्या काय बीड जिल्ह्यामध्ये सुरू आहे. ह्याच्यामध्ये बीड जिल्हा म्हटलं की अंगावरती लोकांच्या काटा यायला लागला आहे. इतकी हैवान भरलेत बीड जिल्ह्यामध्ये आणि या सगळ्यांना पोलिसांचं कुठे ना कुठेतरी हातबळ आहे आणि पाठीशी घातलं जाते म्हणून हे सगळं घडते. कारणच तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये गृहमंत्र्यांचं देखील अपयश आहे, ह्याच्यामध्ये बीड जिल्हा पोलिसांचं अपयश आहे. आज जे संतोष देशमुखांची हत्या झाली आणि या हत्येमधला एक आरोपी फरार आहे, जे बाकीचे आरोपी आहेत ह्या बाकीच्या आरोपींची ही सगळी प्रकरणं बाहेर पडायला लागली. कधी पडली? संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच्यानंतर मीडियानी, सुरेश धस यांनी आणि बाकीच्या नेत्यांनी हे प्रकरण उचलून धरलं म्हणून मीडियाने त्या ठिकाणी लक्ष दिलं आणि त्याच्यानंतर आज ह्या सगळ्यांना, हे सगळे जेलमध्ये आहेत आणि ह्यांचे सगळे प्रकरणं बाहेर येत आहेत. इतकी भयानक हे सगळे प्रकरणं बाहेर येत आहेत. वाल्मिक कराडवरती 14 गुन्हे दाखल आहेत. हे सुदर्शन घुले हा तर सराईत गुन्हेगार आहे, प्रतीक घुले सराईत गुन्हेगार आहे. तो कृष्णा आंधळे जो फरार आहे, तो 2 वर्षाआधीच फरार होता. तो इथंच राहिला, आला, राहिला, मर्डर केला आणि परत निघून गेला, तो फरार झाला. परत तो पोलिसांच्या हाताला अजून काय लागलेला नाही आहे. आता तो नक्की नाशिकमध्ये का कुंभमेळ्यामध्ये गेला आहे ह्याच्यामध्ये आता प्रश्नचिन्ह आहे, कारण असं इनपुट असे मिळालेत की तो कुंभमेळ्याला जाऊ शकतो. मित्रांनो, जर वाल्मिक कराडने 14 गुन्हे केले त्याच वेळेला जर त्याच्यावरती कारवाई केली असती, त्याचा लगाम जर आवळला असता तर वाल्मिक कराडनी इतके जास्त खून केलेच नसते. मग ह्याच्यामध्ये वाल्मिक कराडला पाठीशी घालणारे लोक देखील तितके दोषी आहेत, कारण इतके गंभीर गुन्हे असताना देखील वाल्मिक कराड सरकारी बॉडीगार्ड घेऊन फिरत होता. अगदी संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर देखील, म्हणजे 9 तारखेला हत्या झाली, 16-17 तारखेपर्यंत वाल्मिक कराडचा बॉडीगार्ड जो सरकारी पोलीस ऑफिसर आहे तो 16-17 तारखेपर्यंत वाल्मिक कराडच्या सोबत होता आणि 16-17ला त्याला रिटर्न बोलवलं गेलं आणि वाल्मिक कराडला फरार होण्याची संधी दिली गेली. हे कोणाच्या फोनवरून झाली, कोणाच्या आदेशाने झाली, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आणि इतकी भयानक घटना घडलेल्या असताना अशा प्रकारच्या बीडमध्ये अजून घटना घडत असतील तर आत्ता तरी पोलीस प्रशासन काय बोलणार आहे का बीडचं? आणि राज्याचे गृहमंत्री या बीड जिल्ह्याला एक राष्ट्र म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करण्यासारखी परिस्थिती झाली का त्या बीडमध्ये? कारण ही सगळ्या घटना पोलिसांच्या तर हाताच्या बाहेर गेलेली आहे. आत्ता कळतंय की वाल्मिक कराडचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार आहेत आणि लेणं देणे, प्रचंड प्रमाणामध्ये संपत्ती आहे, विदेशामध्ये संपत्ती आहे. अमेरिकेत बसून वाल्मिक कराडचं सगळं नेटवर्क चालतं. वाल्मिक कराडचा नातेवाईक एक अमेरिकेमध्ये बसला आहे आणि तो अमेरिकेमध्ये बसून वाल्मिक कराडचा पैसा, ब्लॅकचा हा सगळा पैसा त्या साईडला, अमेरिके साईडला किंवा परदेशामध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. तो तिकडून धमकीचा फोन देतो अमेरिकेच्या नंबर, रजिस्टर्ड नंबरवरून खंडणीसाठी. म्हणजे ही किती भयानक गोष्ट आहे, ही आत्ता समजते पोलिसांना. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर या सगळ्या घटनेमध्ये जे जिम्मेदार आणि जबाबदार पोलीस अधिकारी आहेत तत्कालीन, ह्यांच्यावरती देखील सोडलं, ह्यांना देखील सोडलं नाही पाहिजे आणि ह्यांच्यावरती देखील चौकशी लागली पाहिजे की सगळ्या घटना घडत होत्या. 14 FIR झालेत वाल्मिक कराडवरती, एकाही FIRमध्ये वाल्मिक कराडला अटक नाही झाली किंवा एकाही FIRमध्ये वाल्मिक कराडला शिक्षा नाही झाली. जर ह्याच्या आधी शिक्षा झाली असती, ह्याच्या आधीच अटक झाली असती तर संतोष देशमुखांचा जीव वाचला असता ना. पण जाणून बुजून राजकीय फायद्यासाठी, स्वार्थासाठी गुंडगिरीचा, दहशतीचा फायदा उचलून घ्यायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, असं काही बीडमधल्या लोकांचं खास करून काम चालू आहे. आणि म्हणून सगळ्यांना हे गुन्हेगारी, दहशत पसरवणारे लोक जास्त जवळचे वाटतात. आज तुम्हाला कळतं वाल्मिक कराडचे पुण्यामध्ये फ्लॅट आहेत, आज तुम्हाला कळतं वाल्मिक कराडचा अमेरिकेमध्ये एक माणूस आहे, आज कळतं की वाल्मिक कराडकर हे 16-17 फोन आहेत. ह्याच्या अगोदर जेव्हा होतं तेव्हा तुमच्या लक्षात का नाही आलं, किंवा तुमच्याकडे जर लक्षात येऊन जरी तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करत असाल तर अशा अधिकाऱ्यांवरती देखील चौकशी झाली पाहिजे आणि अशा अधिकाऱ्यांना देखील, ह्यांना देखील ह्या सगळ्या घटनेमध्ये अडकवलं पाहिजे. प्रत्येक वेळेला सामान्य माणसाचा जीव गेल्यानंतर जर तुम्हाला जाग येणार असेल आणि तुम्ही मग त्याचं सगळं खंगालायला चालू करणार असाल तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. ते तृप्ती देसाई काय बोलल्या बघा, करुणा मुंडे माझ्या ऑफिसला आल्या होत्या आणि करुणा मुंडेंनी मला ही गोष्ट सांगितली की devendra fadanvis जे राज्याचे आता गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते dhananjay mundeंचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ज्या ज्या वेळेला मला इंदोरला माहेरी जायचं होतं त्यावेळेला विमानातून dhananjay mundeंचे मित्र म्हणून devendra fadanvis मला सोडायला यायचे. हा अत्यंत गंभीर आरोप केला आहे तृप्ती देसाईंनी ऑन मीडिया. करुणा मुंडेंनी त्यांना सांगितलं ही गोष्ट. आणि जर इतके घनिष्ठ संबंध असतील devendra fadanvis साहेबांचे आणि dhananjay munde साहेबांचे, तर या केसमध्ये ट्रान्सपरन्सी, असं निकाल लागेल का आणि न्याय होईल का ह्याचं तुम्हाला उत्तर मिळतंय का? की तुम्हाला विश्वास वाटतो का की आता इतकी घनिष्ठ मैत्री जर ह्या दोघांची समोर येते तर या केससाठी किंवा ह्या केसमध्ये संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि ही चौकशी ती एकदम पारदर्शकपणाने होईल? कारण अजूनपर्यंत अजित पवारांनी पुरावे मागण्याच्या भरोशावरती राजीनामा हा घेतलेला नाही आहे धनंजय मुंडेंचा, जे की इतके गंभीर गंभीर आरोप होत आहेत. धनंजय मुंडेवरती डायरेक्ट आरोप होत नाही आहेत, आलं का लक्षामध्ये? धनंजय मुंडेवरती डायरेक्ट आरोप होत नाही आहेत कारण ते आता सध्या मंत्री आहेत. वाल्मिक कराडचा अजून एक कांड मी तुमच्यासमोर सांगणार आहे आता. अजून एका अधिकाऱ्याची म्हणजे आवादा कंपनीचे एक चीफ इंजिनियर होता, प्रोजेक्ट इंजिनियर, त्याचं देखील अपहरण करून गावठी कट्टा दाखवून त्याला देखील 2 कोटी रुपये खंडणी मागण्यात आली होती, असा देखील यासाठी दावा केलेला आहे. नवीन माहिती समोर आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूच थोड्या वेळात. अजित पवार बोलतात की धनंजय मुंडेंच्याबद्दल जेव्हा माझ्याकडे पुरावे येतील मी तेव्हा कारवाई करणार. अहो तेव्हा तुम्हाला नाही, तुम्हाला कायद्याने नंतर ती कारवाई करावीच लागेल. dhananjay munde मंत्री आहेत म्हणून अजून लोक त्यांच्याबद्दल बोलायला बाहेर तयार येत नाही आहेत, घाबरलेत लोक. अहो 140 शेतकरी बोलतायत आम्ही 8-8 लाख रुपये दिले अनुदान मिळवण्यासाठी कृषी मंत्री असताना dhananjay munde. 140 लोकांचे 8 लाख रुपयाच्या हिशोबाने झाले किती पैसे, त्याचा विचार करा. कृषी मंत्री असताना स्प्रे पंप ह्याचा देखील मोठा घोटाळा झालेला आहे. कमी किमतीचे स्प्रे पंप जास्तीत जास्त दराने विकत घेऊन शेतकऱ्यांना अनुदानित म्हणजे असं अनुदान म्हणून द्यायचं. 104 का 8 कोटीचा तो घोटाळा आहे ह्याचा शेतकऱ्यांचा, सरकारचा, सरकारी अधिकाऱ्यांनी केलेले, कृषी मंत्र्याच्या अधिकाऱ्यांनी. आणि या सगळ्या खरेदीमध्ये कृषी मंत्र्यांची सही अत्यंत महत्त्वाची असते. त्याची देखील आता हायकोर्टाने चौकशी लावायला सांगितले, माहिती मागितले. हार्वेस्टरचा एवढा मोठा विषय आहे, पीक विमा, सगळ्यात मोठा पीक विमा, ह्या सगळ्या हत्येच्या प्रकरणामध्ये सगळ्यात गंभीर विषय मागे राहिलेला म्हणजे पीक विमा. या पीक विम्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, प्रचंड मोठा गदारोळ झालेला आहे. आणखी तुम्हाला देतो अजितदादा घटनाक्रम सांगतो तुम्हाला. परळीमध्ये अचानक अनेक परळी विधानसभेचे खूप सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्या मतदारसंघावरती, ज्या बूथवरती बूथ कॅप्चरिंगचे प्रकार घडलेले आहेत. स्वतः आपण आपल्या चॅनलवरती देखील तो व्हिडिओ अपलोड केला होता, कशा प्रकारे एक उमेदवार त्या ठिकाणी भेटीगाठी करण्यासाठी आला असताना एक बूथ कॅप्चरिंग कशा प्रकारे केलं जातं. एक गुंडांनी, 15-20 गुंडांनी अख्खं बूथ कॅप्चरिंग करून ठेवलं होतं. बूथच्या बाहेर सगळे उभा राहिले, एका उमेदवाराला दमदाटी करत तुम्ही एकट्याला, तू एकट्यानं आत जायचं, पोलिसांनी देखील आत जायचं नाही, कुणीच आत जायचं नाही, बाहेर थांबायचं, झाडाखाली थांबायचं, अशा प्रकारची दमदाटी करून हे सगळे बूथ हे केले, कॅप्चर केले गेलेले आहेत.
आता ते ज्यांच्यासोबत हा प्रकार घडला त्यांनी जितेंद्र आव्हाडांसोबत एक पत्रकार परिषद घेऊन अत्यंत गंभीर आरोप केले की त्या ठिकाणी बरेच 210 बूथ हे त्यावेळेला कॅप्चर केले विधानसभेच्या वेळेला, आणि 210 बूथवरती ह्यांनी हेच सगळं प्रकार केला. कॅमेरे बंद करायचे, CCTV camera असणारे, परत ह्यांचेच गुंड आतमध्ये जाऊन बसणार, सही ते शाई लावणारे वेगळेच, आणि मतदान कार्ड, आधार कार्ड जे काय असेल ते घ्यायचं आणि ह्यांचीच लोकं जाऊन मतदान करून येणार. अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आणि इतकी घटना जर लोकं तुमच्या अजितदादांकडे बोंबलून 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 सांगत असतील आणि तरी देखील अजितदादा म्हणत असतील की जोपर्यंत पुरावे येत नाही आहे तोपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही धनंजय मुंडेंवरती, तर अजितदादांना नक्की पाहिजे काय? अजितदादा जाणून बुजून कोणाला अभय द्यायचा का प्रयत्न करतायत? डेफिनेटली या केसमध्ये अजितदादांनी बीडची कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे. dhananjay munde 2-3 महत्त्वाच्या कामांसाठी मुंबईमध्ये हजर राहिले नाहीत. स्वतः नरेंद्र मोदी आले तेव्हाही आणि मंत्रिमंडळाची पूर्ण बैठक झाली तेव्हाही, आणि धनंजय आपले सगळ्या आमदारांना मंत्र्यांना नरेंद्र मोदींनी कानमंत्रित दिला, त्यावेळेला dhananjay munde या ठिकाणी नव्हते, ते परळीला निघून गेले होते. इतक्या महत्त्वाच्या ठिकाणी देखील dhananjay munde या ठिकाणी नाही आहेत, परंतु अजूनपर्यंत राजीनामा हा दिलेला नाही. अजून तुम्हाला कसले पुरावे पाहिजेत? डायरेक्ट कोण आरोप करत नाही, याचं कारण असे समोर येत आहेत की dhananjay munde आणि वाल्मिक कराड, म्हणजे dhananjay मुंडेंनी राजीनामा का द्यावा म्हणून तुम्हाला सांगतो. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचं अत्यंत जीवाभावाचे संबंध होते, जिव्हाळ्याचे संबंध. स्वतः त्यांच्या बहीण पंकजा मुंडे एका भगवान बाबांच्या गडावरून सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही वाल्मिक कराडांशिवाय, बोलले होते की नाही? मग त्या वाल्मिक कराडवरती आता मोक्का लागलेला आहे, त्या वाल्मिक कराडवरती खंडणी दाखल झालेली, त्या वाल्मिक कराडचे 1500 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असलेली समजते, त्या वाल्मिक कराडचे कित्येक फ्लॅट पुण्यामध्ये इतर ठिकाणी आहेत, जमिनी किती बळकावलेत, त्या वाल्मिक कराडचा अमेरिकेमध्ये संबंध आहे, त्या वाल्मिक कराडचे अमेरिकेमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. एक घरगडी म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीचं इतकं मोठं सगळं साम्राज्य कोणाच्या तरी म्हणजे इतकं मोठं साम्राज्य समजतं आणि मंत्री महोदयांना माहितीही पडत नाही, असं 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 कसं होऊ शकतं? ह्याचा अर्थ डेफिनेटली dhananjay munde साहेबांना वाल्मिक कराडांबद्दल हे सगळ्या गोष्टी माहिती असणार, कारण धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही वाल्मिक कराडांशिवाय, हे स्वतः त्यांच्या बहीण बोललेले आहेत. आणि मग असं का असं का नाही वाटत की मग मंत्री असताना तपास सगळा हा प्रभावित होऊ शकतो, लोक समोर यायला घाबरतील अजून बोलण्यासाठी. जर काही काळासाठी जर dhananjay munde साहेबांना मंत्रिपदावरनं बाजूला केलं तर जे पीडित कुटुंब आहेत ते समोर येतील ना बोलायला, त्यांच्या आपली मागण्या जे मांडतील ना. त्याच्यानंतर dhananjay munde साहेब जर धुतलेल्या तांदळाचे असतील तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल ना.
पण तोपर्यंत तरी dhananjay munde साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे. इव्हन स्वतःहून dhananjay munde साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे नैतिकतेच्या आधारावरती. आता तर नैतिकता संपलेलीच आहे म्हणा खरं, पण तरी त्यांनी ना राजीनामा हा दिला पाहिजे. ज्या दिवशी सगळे निकाल लागतील, ज्या दिवशी सगळे आरोपी फासावर चढतील, त्या दिवशी तुम्ही व्हा ना राज्याचे मुख्यमंत्री व्हा, आम्ही तुम्हाला अभिनंदन करायला येऊ. पण तोपर्यंत तर तुम्ही पेशन्स ठेवा ना. पण तुम्ही ती खुर्ची सोडायलाच तयार झाला नाही अजून. अजून अजितदादांना कसले पुरावे पाहिजेत इतक्या सगळ्या घटना घडत असताना राज्यामध्ये? आणि देवेंद्र फडणवीसांचं गृह मंत्रालय आणि खास करून बीड पोलीस प्रशासन काय करत आहे की त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेला ढाब्यावर बसवलं जाते. विचार करा, आज 2 सख्या भावांची हत्या झालेली बीडमध्ये, आष्टी तालुक्यामध्ये. ह्या केसमध्ये ज्या 2 भावांची हत्या झाली त्याची कारणं आपण तुमच्यासमोर आणू आपल्या चॅनलवरती. आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील काय काय घडामोडी अपडेट येतील त्यात देखील आपण तुमच्यासोबत पोहोचवायचं काम करू. त्यामुळं चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. बाकी जय शिवराय, जय मल्हार.